कोविड-19ची जी काही साथरोग सुरू आहे आणि ते टाळण्यासाठी शासनाने त्या प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या स्वतःच्या सुरक्षेसाठी घराबाहेर पडत असताना मास्कचा वापर करणे अनिवार्य केलेले आहे. यामध्ये आपण घरात बनवलेले कापडी मास्कचा देखील वापर करू शकता आणि हे आपल्या आणि आपल्या सभोवतालच्या सर्व व्यक्तींच्या सुरक्षेसाठी अत्यंत आवश्यक आहे. मात्र अद्यापही अनेक व्यक्ती मास्कचा वापर गांभीर्याने घेत असल्याचे दिसून येत नाही आणि त्यामुळे सुरक्षेचा उपाय म्हणून आपण सर्व नगरपालिका, पोलीस प्रशासन यंत्रणा आणि इतर ज्या काही एन्फोर्समेंट एजन्सीज आहेत त्यांना अशा व्यक्तींवर काय कारवाई करण्यासाठी कलम 188च्या अन्वये अधिकार देखील दिलेले आहेत आणि प्रसंगी त्यांना त्या ठिकाणी आर्थिक दंडाची तरतूदसुद्धा आम्ही करत आहोत, जेणेकरून त्या व्यक्तींना आर्थिक दंड करून तसेच शासनातर्फे तिथे मास्क पण देण्याची प्रोव्हिजन आम्ही सुरू करत आहोत.